नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे maghi ganesh chaturthi आणि आज संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा कराल तेव्हा तुम्हाला हा मंत्र फक्त एक माळ जप करायचा आहे. या मंत्र जपाने विघ्नहर्ता श्री गणेश तुमचे सर्व विघ्न हरतील. कारण संकष्टी चतुर्थी म्हणजे संकट मिटवणारी, आपल्या आयुष्यातून अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, समस्या दूर करणारी. कारण श्री गणेश गणपती हे चतुर्थीच्या दिवशी लवकर प्रसन्न होतात. म्हणून आजच्या दिवशी तुम्ही घरी राहून किंवा मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन नक्की घ्या. 21 दुर्वा, जास्वंदचं फूल आणि मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. उपवास असेल तर संध्याकाळी गणपती बाप्पाच्या दर्शनाने त्यांच्या पूजे करूनच आपण हा उपवास सोडावा. आणि त्यासोबतच हा मंत्रजप संध्याकाळी देव पूजेच्या वेळेस 6:30-7 वाजेच्या दरम्यान आपल्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून आपण माळ घेऊन माळेने या मंत्राचा जप हळूवार, सावकाश, कोणतीही घाई न करता मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही याचा जप करू शकतात. सगळ्यांनी केला तर अतिउत्तम. हा मंत्र जप करताना आपण श्री गणेश गणपती बाप्पाकडे आधी किंवा नंतर, मंत्रजप झाल्यानंतर किंवा आधी आपले जे पण मागणं आहे, ज्या पण इच्छा आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे, दरिद्री आहे, गरिबी आहे, ते दूर करा, इच्छा पूर्ण करा अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर माळ घेऊन माळेने या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. मित्रांनो, अगदी हळूवार असंच सावकाश या मंत्राचा जप करायचा आहे. घाई करायची नाही, अगदी सावकाश मंत्र जप करा आणि संध्याकाळी करा, माळ घेऊन करा, गणपती बाप्पाच्या मूर्ती समोर बसून करा. मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायला आज अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.